अंबिका मित्र मंडळ संचलित डॉक्टर डी एस आहेर प्राथमिक विद्यालयात आज आषाढी एकादशी निमित्त दिंडीचा कार्यक्रम घेण्यात आला. कार्यक्रम संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब पाटील, सचिव अमोलदादा पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली विद्यालयातील बाळगोपाळांनी वारकरी संप्रदायाचा पोशाख परिधान केलेला होता. जणू काही बालगोपाळ विठ्ठलाच्या वारीला निघालेत असे छानसे भक्तिमय वातावरण विद्यालयात झाले होते. याप्रसंगी विद्यालयातील विद्यार्थ्यांनी विठ्ठल रुक्माईचा पोशाख परिधान केलेला जणू काही साक्षात सर्वांना विठ्ठल रुक्माईचे दर्शन झाल्याचा साक्षात्कार भासत होता. या कार्यक्रमाचे प्रमुख वैशिष्ट्य म्हणजे कार्यक्रमाला प्रमुख पाहुणे म्हणून वारकरी संप्रदायाचे श्री आबाजी दाजीबा गमे व सौ सुनंदाबाई गमे यांच्या हस्ते पालखीचं पूजन करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांनी दिंडीचा फेर धरून नृत्य केले व शाळेच्या मुख्याध्यापिका विद्या पाटील मॅडम व शिक्षिका सविता वाघ यांनी विठ्ठलावर भक्तिगीत सादर केले.
वारकरी पंथा पांडुरंगा.
हानाम्याची खीर चाखतो, हानाम्याची खीर चाखतो, चोखोबांची गुढे राखतो, चोखोबांची गुढे राखतो, पुरंदराचा हा परमात्मा, पुरंदराचा हा परमात्मा, वाणी नामाजीचा.
कशी
येऊ सांग पांडुरंगा. चंद्रभागे लाल तूर, चंद्रभागे लाल तूर, कैसे जाऊ मी पैल तीर, कैसे जाऊ मी पैल तीर, जीवा लागे उर उर, कशी मी येऊ सांग पांडुरंगा, कशी मी येऊ सांग पांडुरंगा, कशी मी येऊ सांग पांडुरंगा.
तसेच संस्थेचे अध्यक्ष माननीय श्री बाळासाहेब पाटील व माननीय सचिव अमोलदादा यांनी विद्यार्थ्यांना आषाढी एकादशीच्या शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे आयोजन श्री संदीप आहिरे यांनी केले. कार्यक्रम यशस्वी होण्यासाठी सौभाग्यश्री पवार मॅडम, वैशाली भांबरे मॅडम, सोनाली आहेरराव, अश्विनी गायकवाड, वर्षा पालवे, पूनम पाटील, सोनाली आहेरराव, वेदिका मोगल, मोनाली कुवर, पंकज सोनवणे सर, अनवर शहा सर, बालवाडीची शिक्षिका यांनी मोलाचं सहकार्य केलं. कार्यक्रमाचं सूत्रसंचालन श्रीमती सविता वाघ मॅडम यांनी केले. कार्यक्रम व्यवस्थितपणे पार पडला. एनसीएन न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.